आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनीही या सगळ्या प्रकाराच्या चौकशीची मागणी केली आहे. त्याचसोबत पुतळा उभारण्याचं काम ठाणे जिल्ह्यातल्या कंत्राटदारानं केल्याची माहिती सुप्रिया सुळे यांनी दिली आहे. त्या कंत्राटदारावर कारवाई करा अशीही मागणी.
अतिशय दुर्दैवी घटना झालेली आहे आणि याची पूर्णपणे इन्क्वायरी झाली पाहिजे. कॉन्ट्रॅक्टर कोण होता? अशी घटना झालीच कशी? जेव्हा तुम्ही एवढं मोठं मोठ्या माणसाचं, म्हणजे छत्रपती हे आपलं दैवत आहे, आपल्या दैवताचं जेव्हा आपण तिथे एवढं मोठं अ, त्यांचा स्मारक आपण तिथे उभं करतो, त्या स्मारकाच्या इथे या सगळ्या गोष्टींचा विचार केला नव्हता या सरकारने. जेव्हा या देशाचे प्रधानमंत्री तुम्ही त्याला बोलवता त्या कार्यक्रमासाठी, एवढं मोठं स्मारक होतं, तेव्हा पाऊस, उजेड सगळ्याचाच याचा काही प्लॅनिंग केलं नाही या सरकारने? त्यांच्याच काळात झालेलं आहे ना. कोण होता याचं डिझाईन कोणी केलं, याचं अ, म्हणजे त्याचा कॉन्ट्रॅक्टर कोण होता, त्याचं काही सीझनल याचा विचार केला नाही का या सरकारने? अशा निष्क्रिय आणि असंवेदनशील सरकारचा मी जाहीर निषेध करते. मग छत्रपतींचं स्मारक असेल, महिला सुरक्षितता असेल, महागाई, बेरोजगारी आणि यांचा प्रचंड भ्रष्टाचार पूर्णपणे आदरणीय पवार साहेब म्हणतात हे खरंय, हे सरकार बदललंच पाहिजे.